नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली, मतमोजणी ही संपन्न झाली आणि या ठिकाणी सचिन पाटील हे या मतदारसंघातून आमदार म्हणून विधानसभेत निवडून गेलेले आहेत. सतरा हजार शेहेचाळीस इतक्या मताधिक्याने सचिन पाटील या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. यानंतर आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील फलटण शहर असेल, त्याचबरोबर फलटण तालुक्यातील वेगवेगळे जिल्हा परिषद गट असेल, या गटनिहाय आपण निवडणुकीचे मतदानाचे विश्लेषण या ठिकाणी करत आहोत. या अंतर्गत आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद गट तरडगाव हा गट पाहणार आहोत, ज्या गटामध्ये माजी आमदार दीपक चव्हाण यांचं गाव येतं तरडगाव. <clears throat> त्याचबरोबर गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अध्यक्ष आणि राजे गटाचे दिग्गज नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी या गटाचं प्रतिनिधित्व या नुकत्याच झालेल्या गेल्या पंचवार्षिकमध्ये केलेलं आहे. अशा या तरडगाव जिल्हा परिषद गटाचं आपण विश्लेषण पाहणार आहोत. तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने दोन पंचायत समिती गण येतात. यामध्ये तरडगाव पंचायत समिती गण आणि पाडेगाव पंचायत समिती गण असे दोन पंचायत समिती गण येतात. तरडगाव जिल्हा परिषद गटांतर्गत पाडेगाव पंचायत समिती गण आहे आणि या गणामध्ये पाडेगाव, रावडी खुर्द, रावडी बुद्रुक, मुरुम, खामगाव, खराडेवाडी, तडवळे, मिरेवाडी, कुसूर आणि कोरेगाव अशा दहा गावांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये आपण आता उमेदवार निहाय या ठिकाणी किती मतदान कोणत्या गावामध्ये पडलं हे आपण पाहणार आहोत. यामध्ये पाडेगाव पंचायत समिती गणामधील पाडेगाव या गावामध्ये आमदार सचिन पाटील यांना चौदाशे आठ मतदान पडलेले आहे, तर दीपक चव्हाण यांना तेराशे चाळीस मतदान या गावामधून पडलेले आहे. यानंतर रावडी खुर्द या गावामध्ये तीनशे बासष्ट मतदान आमदार सचिन पाटील यांना पडलेले आहे, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना दोनशे चौऱ्याऐंशी मतदान पडलेलं आहे. रावडी बुद्रुक या गावामध्ये चारशे त्र्याण्णव मतदान आमदार सचिन पाटील यांना पडलेलं आहे, तर तीनशे साठ मतदान माजी आमदार दीपक चव्हाण यांना पडलेलं आहे. मुरुम या गावामध्ये पाचशे पंधरा मतदान हे स आमदार सचिन पाटील यांना पडलेले आहे, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना चारशे नव्वद मतदान या ठिकाणी पडलेलं आहे. खामगाव या गावामध्ये सचिन पाटील यांना तेराशे बत्तीस मतदान या ठिकाणी मिळालं आहे, तर पाचशे शहात्तर मतदान दीपक चव्हाण यांना मिळालेलं आहे. खराडेवाडी या गावामध्ये आमदार सचिन पाटील यांना तीनशे बारा मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना तीनशे एकोणसाठ मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. तडवळे या गावामध्ये सचिन पाटील यांना सातशे चार मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे, तर तीनशे सहासष्ट मतदान हे आमदार माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. कुस मिरेवाडी या गावामध्ये दोनशे त्र्याऐंशी मतदान माझ्या आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळाले. दोनशे त्र्याऐंशी मतदान आमदार सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर तीनशे बासष्ट मतदान माजी आमदार दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. कुसूर या गावामध्ये तीनशे सतरा मतदान आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं आहे, तर तीनशे सत्तर मतदान माजी आमदार दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. कोरेगाव या गावामधून सचिन पाटील यांना तीनशे शहात्तर मतदान मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी दोनशे शहात्तर मतदान मिळालं आहे. आमदार सचिन पाटील यांना पाडेगाव पंचायत समितीमधील दहा गावामधून पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतदान मिळालं आहे, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना चार हजार सातशे पंच्याऐंशी मतदान मिळालं आहे. या पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांना बाराशे तेरा मतांची आघाडी मिळाली आहे. यामध्ये दहा गावांपैकी चार गावांमध्ये सचिन पाटील यांना आघा दीपक चव्हाण यांना या ठिकाणी आघाडी मिळाली, तर सहा गावामध्ये सचिन पाटील यांना मिळालेले आहेत आघाडी मिळाली आहे. यामध्ये माजी आमदार दीपक चव्हाण यांना कोणत्या गावातून आघाडी मिळाली आहे ते आपण एकदा पाहूया. यामध्ये खराडेवाडी या गावामधून माजी आमदार दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली आहे. त्याचबरोबर मिरेवाडी एक छोटंसं गाव आहे, त्या गावामधूनही दीप दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली आहे. त्याचबरोबर कुसूर या गावामधून दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली आहे, तर कोरेगाव या गावामधून दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली आहे. अशा प्रकारे सचिन पाटील यांना पंचायत समिती पाडेगाव गणामधून बाराशे तेरा मतांचं मताधिक्य या ठिकाणी मिळाले आहे. आता पाहूया तरडगाव पंचायत समिती गणामधील गावांमध्ये मतांचं बलाबल कसं आहे ते आपण पाहूया. तरडगाव पंचायत समिती गणामध्ये तरडगाव, चव्हाणवाडी, आरडगाव, चांबारवाडी, तांबवे, कापडगाव, काळज, डोंबाळवाडी, मानेवाडी, माळेवाडी, शिंदेमाळ, त्याचबरोबर विठ्ठलवाडी अशा अकरा गावांचा समावेश आहे. आता पाहूया आपण तरडगाव पंचायत समिती गणांतर्गत गावांमध्ये दोन्ही उमेदवारांचे प मतदान किती आहे ते गावनिहाय पाहूया. तरडगाव हे माजी आमदार दीपक चव्हाण यांचं गाव आहे. या गावामध्ये सचिन पाटील यांना अठराशे एकोणनव्वद मतदान मिळालं, तर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी दोन हजार चारशे एकवीस मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. चव्हाणवाडी या गावामध्ये पाचशे चव्वेचाळीस मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं आहे, तर सचिन पाटील यांना मिळालं आहे. चव्हाणवाडी गावामध्ये सचिन पाटील यांना पाचशे चव्वेचाळीस मतदान मिळालं आहे, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी पाचशे त्रेसष्ट मतदान मिळालं आहे. आरडगाव या गावामधून दोनशे चौऱ्याण्णव मतदान हे सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं आहे, तर तीनशे त्रेपन्न मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. चांबारवाडी या गावामधून दोनशे पस्तीस मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना दोनशे त्रेपन्न मतदान मिळालं आहे.
तांबवे या गावामधून आठशे ब्याऐंशी मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर पाचशे बारा मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. कापडगाव या गावामधून सहाशे मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर तीनशे सतरा मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. काळज या गावामधून सहाशे चौदा मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर चारशे त्रेसष्ट मतदान हे दीपक चव्हाण यांना मिळालं आहे. त्याचबरोबर डोंबाळवाडी या गावामधून दोनशे अठ्ठेचाळीस मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना दोनशे सात मतदान मिळालं आहे. माळेवाडी या गावामधून दोनशे शहाऐंशी मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर तीनशे अडोतीस मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं आहे. शिंदेमाळ या गावामधून एकशे चौऱ्याण्णव मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना तीनशे छत्तीस मतदान मिळालं आहे. विठ्ठलवाडी या गावामधून तीनशे एक्कावन्न मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना दोनशे एक्क्याण्णव मतदान या ठिकाणी मिळालं आहे. एकंदरीतच तरडगाव या पंचायत समिती गणामधून अकरा गावांमधून या ठिकाणी सचिन पाटील यांना सहा हजार एकशे सदोतीस मतदान या ठिकाणी मिळालेले आहे, तर दीपक चव्हाण यांना सहा हजार चौपन्न मतदान या ठिकाणी मिळालं आहे. या तरडगाव पंचायत समिती गणामध्ये वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजेच आमदार माजी आमदार दीपक चव्हाण यांच्या गावामध्ये पाचशे बत्तीसचं मताधिक्य हे आमदार माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं आहे. त्याचबरोबर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी चव्हाणवाडी या गावामधून मताधिक्य आघाडी मिळाली आहे. त्याचबरोबर आरडगाव या गावामधूनही आघाडी मिळाली आहे. चांबारवाडी या गावामधून एक आघाडी मिळाली आहे. माळेवाडी या गावामधून आघाडी मिळाली आहे आणि शिंदेमाळ या गावामधून आघाडी मिळाली आहे. एकंदरीत अकरा गावांपैकी सहा गावांमध्ये माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी आघाडी मिळाली आहे. एकंदरीतच या पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांना जेमतेम त्र्याऐंशी मतांची आघाडी मिळाली आहे. या पंचायत समिती गणामध्ये अतिशय काटेकी टक्कर आगामी काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या पंचायत समिती चा जो गण आहे त्या त्यामध्ये त्र्याऐंशी मतांची आघाडी सचिन पाटील यांना मिळाली आहे. तर एकंदरीत एकूण जिल्हा परिषद गटामध्ये सचिन पाटील यांना बाराशे शहाण्णव मतांचं मताधिक्य या तरडगाव जिल्हा परिषद गटामधून मिळालेलं आहे. अर्थातच या जिल्हा परिषद तरडगाव गट हा अतिशय चुरशीचा झालेला आहे आणि यामध्ये बाराशे शहाण्णव मतांचं मताधिक्य सचिन पाटील यांना या जिल्हा परिषद गटामधून मिळालेलं आहे. या गटामध्ये अतिशय काटेकी टक्कर होणार असल्याचं संकेत आगामी काळामध्ये या ठिकाणी मिळत आहेत. अशा प्रकारे जिल्हा परिषदेच्या तरडगाव गटाचं या ठिकाणी मतांचं विश्लेषण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो की पाडेगाव पंचायत समितीमधून सचिन पाटील यांना बाराशे तेरा मतांचं मताधिक्य या ठिकाणी मिळालं होतं, तर तरडगाव पंचायत समिती गणामधून या ठिकाणी त्र्याऐंशी मतांचं मताधिक्य या ठिकाणी सचिन पाटील यांना मिळालं आहे. अर्थातच जिल्हा परिषद तरडगाव गटामधून सचिन पाटील यांना बाराशे शहाण्णव मतांची आघाडी या ठिकाणी मिळालेली आहे. एकूण जर विचार केला तर अ, या जिल्हा परिषद गटामध्ये अ, अशा प्रकारे एकूण मतदान आपल्याला पाहायला मिळतंय. अ, एकूण मतदान जर पाहिलं दोन्ही पंचायत समिती गणांचं तर पंचायत समिती अ, तरडगाव अ, यामध्ये सचिन पाटील यांना सहा हजार एकशे सदोतीस मतदान तर अ, दीपक चव्हाण यांना सहा हजार चौपन्न मतदान या ठिकाणी मिळालं आहे. तर अ, तरळ अ, पाडेगाव पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांना पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव तर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी चार हजार सातशे पंच्याऐंशी मतदान मिळालं आहे. अशा प्रकारे या दोन्ही जर अ, जिल्हा परिषद गटाचा विचार केला तर बाराशे शहाण्णव मतांची आघाडी सचिन पाटील यांना या तरडगाव जिल्हा परिषद गटामधून मिळाले आहे. तुम्हाला काय वाटतं, तरडगाव जिल्हा परिषदेमधून आगामी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तसेच पंचायत समितीच्या पाडेगाव आणि तरडगाव गणामधून दोन्ही आघाड्यांकडून कोण कोण उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरतील, त्याचबरोबर इतर कोण कोण इतर कोणत्या पक्षामधून कोण उमेदवार या गटामध्ये रिंगणात उतरतील, तुम्हा तुम्हाला काय वाटतं ते जरूर आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर आपण जर नव आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमच्या Namaste Phaltanच्या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.